तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्त इकडं आमच्या इकडं पाऊस पडलेला आहे. तर तुम्हाला ते तो पाऊस पडलेला वगैरे दुसऱ्या ब्लॉगमध्ये येणारच आहे. तर आता मस्त मी हा घातलेला आहे ड्रेस. तर ड्रेस कसा वाटतोय ते तुम्ही नंतर कमेंट म्हणून करून सांगा मला. तर मी कशासाठी आवरलं आहे, तर जे माझं भावाचा मुलगा आहे त्याचं पाच महिन्याचा झाला आहे, तर त्याचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. तर चला मी डेकोरेशन करणार आहे, कसं होतंय काय होतंय हे तुम्ही सांगायचं. तर हा ड्रेस माझा नाही आहे, कसा दिसतोय ते सांगा मला. माझ्या वहिनीचा आहे आणि माझ्या भावाची चॉईस आहे. तर बघू <laughs> डेकोरेशन वगैरे मस्त करू. हा ना, माझ्या भावाची चॉईस आहे नाही <laughs> म्हणजे माझ्या भावाची चॉईस आहे आणि मला ड्रेस बसला. हां हां शिर्डीहून आणला होता भावानी वहिनीसाठी. तर वहिनीनी म्हणजे दिला नाही आहे, तात्पुरता घालाय दिला आणि मला नको. <laughs> आता हे माझा बाबे नंगू पंगू आहे आणि ह्याला लय मोबाईल आवडतो. आणि आता ह्याला मी काय करणार आहे, सजवणार आहे. बाब्याची माझ्या मॅचिंग मॅचिंग ड्रेस हे का, मॅचिंग मॅचिंग. मागं कोण बसले? अक्का. आणि बघा माझा बाब्या. हाय कर, हाय हाय. तर फायनली तयारी करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथं दा दारात जे झाडाचे आंबे म्हणजे आंब्याचे झाडं होते त्याच्याच फांद्या घेतलेल्या आहेत. आणि असे आम्ही अगोदरच म्हणजे केजला गेलो होतो आणि येताना आंबे घेऊन आलो होतो. म्हणजे पूर्ण तयारी म्हणजे आंब्याचा सीझन आहे म्हणून बाळाचं आंब्याचं पाचवा महिन्याचं जे असतं सेलिब्रेशन ते आंब्याचं करायचं होतं. त्यासाठी आंबे भरपूर होते आणि हिरवे तर भरपूर होते, फक्त पिकलेले नव्हते म्हणून विकत घेऊन आलो. तर त्याची जी बुडातली जी जी बुड असतं, दांडी वगैरे असते, तर असा एक ब्लाऊज पीस घेतला होता आणि त्या ब्लाऊज पीसाची तयारी झाले चालू होती. आणि म्हणजे मेन म्हणजे हा प्रॉब्लेम होता की लाईट नव्हती, त्याच्यामुळं बॅटरी वगैरे चालू होती आणि लाईट नसताना आणि समजा दिवसा केलं असतं तर दिवसा ऊन वगैरे होतं आणि तेव्हा काही एवढं हे चांगलं नाही वगैरे नाही का, म्हणजे चांगलं वगैरे वाटत नाही. आणि जरा जर अंधार पडला की छान वाटतं, म्हणून आम्ही जरा ऊन उ कमी झाल्याच्या नंतर तयारी केली होती. तर तेव्हा लाईट गेली होती, पार अंधार वगैरे झाला होता. तर थोडी बाहेरून पण वा हवा वगैरे येते, म्हणजे ओला उजेड वगैरे येत होता, डोळ्यावर चमकत होता क्लिअर वगैरे थोडंसं. आणि खूप म्हणजे खूप सोपं राहते, म्हणजे काय अवघड नाही आहे. आपल्याला सुरुवातीला तर वाटतं खूप अवघड आहे, आपण कसं करायचं वगैरे काय. तर बऱ्यापैकी थोडी निम्मी अर्धी तयारी झाली होती. तर मी तर बाबूला म्हणजेच बाळाला ठेवून बघत होते कसं झालं आहे कसं नाही आहे, आणि तो ओढत होता म्हणजे नाही का. तर आम्ही काही व्हिडिओ वगैरे पाहिलं नव्हतं, अगोदरच ठरवलं होतं की आम्हाला असं असं करायचं आहे.
तर इथं चाललं होतं आता आंबे वगैरे फायनली ठेवायचे, म्हणजे पिकलेले आंबे, कच्चे आंबे. मग वरती आम्ही सुरुवातीला म्हणजे पिकलेले जे जे मोठे आंबे होते ते ठेवले होते आणि नंतर जे आपले पिकलेले म्हणजे कच्चे आहेत ते सुद्धा ठेवले होते. तर असं सेलिब्रेशन मी पहिल्यांदाच केलं, म्हणजे नाही का ज्यावेळेस माझा अथर्व होता त्यावेळेस काही मला नाही चाललेलं, म्हणजे माहिती पण नव्हतं आणि काही केलेलं पण नव्हतं. तर आता नशिबात होतं बाबूच्या, मी त्याचं असं पाचवा मंथ मी करावा म्हणजे नाही का. तर भेटलं करायला पण भेटलं, खूप छान वगैरे झालं. कसं वाटतंय कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ काय हा मोठा नाही आहे, छोटाच आहे, तर सर्वांनी चांगला सपोर्ट करा. आणि कसं वाटलं डेकोरेशन वगैरे मला कमेंटमध्ये सर्वांनी सांगा. तर म्हणजे वेळ तर जास्त लागलेला नाही आहे, पण कसं कुठलीही गोष्ट करायला गेलो आपण की थोडाफार वेळ लागतोच. तर मेहनत तर असतेच, पण मेहनत असं म्हणजे ज्यावेळेस आपण विचार करतो की याला खूप वेळ लागेल, पण वेळ लागत नसतो, लवकर होतं, फक्त आपण विचार करतो की खूप वेळ लागेल असं होतं. तर इथं फायनली पूर्ण तयारी झालेली आहे आणि बाबूचं फोटोशूट वगैरे केले, रील्स वगैरे केलेत. रील्स मी अजून यूट्यूबला नाही टाकले, ते इंस्टाला टाकलेलेच आहेत. तर असं फायनल लुक आहे त्याचा, आंबे वगैरे इकडं आणि इकडं पाच नंबर काढलेला आहे. तर त्याला टाकून वगैरे चाललं होतं, त्याचं दोन ड्रेस घालून फोटोशूट केलेला आहे. तर हा पूर्ण पॅक केलेला आहे. तर हा ड्रेस ना ढमीचा घातला आहे. ढमी लहानपणी होती तेव्हा तो ड्रेस तिचा होता, ढमी म्हणजेच माझी भाची. तर इथं मग ढमीला पण झोपवलं होतं, म्हटलं आजूक तुला किती ती पाच वर्षाची झाली, म्हणजे पा तो पाच महिन्याचा, ही पाच वर्षाची, म्हणून मी तिला सांगत होते तू पाच महिन्याची पाच वर्षाची तू झोप. मग परत अथर्व आला, तर मी म्हटलं अथर्वला तू आठ वर्षाचा होतोय, आपण एट काढू तिथं, म्हणजे आठ वर्षाचा झाला. तरीच आई आईचं फोटोशूट वगैरे चाललं होतं, म्हणजे आईला म्हटलं तू ही बाळाला घेऊन बस वगैरे चाललं होतं, म्हणून आईला सुद्धा बसवलं होतं. तेवढीच एक आठवण राहते नाही का, म्हणजे वयस्कर माणसाची. आजीला बसवलं, आजीसोबत फोटो वगैरे काढले आणि असे आंबे वगैरे ठेवले होते आम्ही टोपल्यामध्ये वगैरे, म्हणजे पाय फाईव्ह काढला होता आणि टोपलीमध्ये आंबे ठेवले होते, म्हणजे आई बसली होती त्या ठिकाणी, त्या ठिकाणी फाईव्ह काढलेला होता. तर एक हा ब्लॉग आपला एवढाच आहे, पण इकडं गावाकडं असल्यामुळं थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे आणि कसं माझा आवाज इतर वेळी खूप मोठा असतो ना, आता एडिटिंग वगैरे करताना खूप छोटा आहे. तर असो एवढाच व्हिडिओ आहे, कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.